बिर्याणी तर आपण बनवतो, परंतु चिकन बिर्याणी असते आणि खरं तर कुकरमध्ये बनणारी अंडा बिर्याणी जी 2 शिट्ट्यामध्येच तयार होते ती आज आपण कशी बनवायची, कशा पद्धतीने बनवायची ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कुकरमध्ये होणारी ही बिर्याणी कशी बनवायची तर ह्या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून बनवत असताना आपल्याला कुठल्याही पद्धतीची अडचण यामध्ये येणार नाही. ही बिर्याणी बनवत असताना आपण सर्वप्रथम जे आहे तर हा इंडिया गेट बासमती राईस आहे. आपण कुठलाही बासमती राईस घेऊ शकता आणि यामध्ये फक्त आपल्याला जे आहे तर ते साधारणतः 400 ते 450 ग्राम आपल्याला बासमती राईस घ्यायचा आहे किंवा आपलं जेवढी संख्या असेल त्यानुसार आपण हा राईस घ्यावा आणि हा 15 मिनिट आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तो आपल्याला भिजवत ठेवायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला बिर्याणीच्या इतर प्रोसेसकडं म्हणजे आपण वळूया की कशा पद्धतीनं ही बनवलं जातं. 2 पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला 10-15 मिनिट हा पाण्यामध्येच राईस जो आहे तो आपल्याला म्हणजे तसा 15 मिनिट ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण जी आहे ते 10 जी अंडी आहेत ती आपण बॉईल करून घेतली होती. त्यानंतर ही बॉईल केल्यानंतर ही आपल्याला अंडी व्यवस्थित अशा पद्धतीनं काढून घ्यायची आहे आणि मग पुढील प्रोसेस आपण ही अंडी बॉईल झाल्यानंतरची जी आहे तर ते कशी पद्धतीनं करतो आहे ते आपण लक्षात घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. या सगळ्या अंड्याची टरफलं काढल्यानंतर मग आपल्याला जे आहे तर ते कढईमध्ये किंवा आपल्या कुकरमध्येच आपल्याला हे अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर चला ती प्रोसेस आपण जाणून घेऊया. मग आपल्याला कुकरमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला यामध्ये 5 ते 7 बुटले आपण घ्यायचं आहे. आणि जर मग त्यानंतरही आपलं तेल जर आपल्याला कमी वाटत असेल, कारण अंडे व्हायला तेल लागतं, तर बिर्याणीमध्ये तेल कधीही थोडं इतर याच्यापेक्षा राईसपेक्षा 1-1.5 बुटलं जास्त लागतं, कारण आपण अंडे हे तेलामध्येच फ्राय करत आहोत. आणि हे तेल टाकणं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर किंवा अर्धा चम्मच जी आहे ती हळद घ्यायची आहे आणि हळद टाकल्यानंतर मग आपल्याला ही बॉईल सगळी टाकून घ्यायची आहे, कारण यामध्ये हळदीमध्ये जर आपण हे केलं फ्राय तर ते नंतर दिसायलाही छान वाटतात आणि एक त्याला कलर पण छान येतो. फक्त इथे आपण तिखट टाकायचं नाही, तर हळदीमध्येच आपल्याला हे अंडे टाकून मग जे आहे ते मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आणि हे फ्राय करत असताना आपल्याला त्याची म्हणजे हालचाल जी आहे ती अशी मुव्हेबल असले पाहिजे, कारण की एका ठिकाणी असे चिपकले नाही, चिपकणार नाहीत. तर अशा पद्धतीनं ही सर्व अंडे आपण पाहत आहे आता की ते फ्राय व्हायला सुरुवात झाली आहे. हे फ्राय करणे आणि यामधील स्टेप बाय स्टेप जे आहे मित्रांनो तर ते आपण जाणून घेतल्या पाहिजे.
कारण या स्टेपमध्ये फ्राय करणे आणि अंडे व्यवस्थित फ्राय झाले की याही स्टेपला फार महत्त्व आहे, म्हणून ही काळजी आपण घ्यायची आहे. आणि आपला व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जी अंडा बिर्याणी आहे तर ती खरोखरच आपली लज्जतदार बनणार आहे. आणि जी कमी याच्यामध्ये कमी वेळेमध्ये बनतं, फक्त यामध्ये आपल्याला जो आहे तो कांदा किती लागेल आणि ह्या इतर साहित्य जे आहे ते आपण आता या माध्यमातून जाणून घेऊया. आता आपण बघू शकतो की आपल्या अंड्याचा जो कलर आहे ते फ्राय व्हायला झालेले आहेत आता. तर अशा पद्धतीनं आपण जे आहे ते अंडे फ्राय करायला आपल्याला 2 ते अडीच ते 3 मिनिट लागतात. त्यानुसार आपण आता हे अंडे फ्राय झालेले आहेत तर ती आपण वेगळी काढून घेऊया. आणि याच तेलामध्ये मग आपल्याला दुसरं तेल नाही टाकायचं. जर आपल्याला ते तेल कमी वाटत असेल तर मी यामध्ये एक बुटलं टाकलेलं आहे, तर ते आपण टाकून घ्यावं. आणि जे मग इतर जो आपला कांदा जो आहे तर तो आपण कांदा यानंतर आपण टाकून घेऊया. कांदा व्हायला थोडा आपल्याला वेळ लागणार आहे, कारण कांदा हा बिर्याणीचा महत्त्वाचा एक घटक आहे. तर तो कांदे आपण 3 कांदे जे आहेत तर ते मीडियम आकाराचे घेतले होते. 3 कांदे आपल्याला त्याचे चॉप मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं दाखवलं होतं की ते चॉप कसे केले पाहिजे. तर बिर्याणीला जो कांदा लागतो त्याच पद्धतीचा आपल्याला हा कांदा करायचा आहे. तो गोल्डन ब्राऊन म्हणजे बिर्याणीसारखा होत असतो. आणि यामध्ये हे होण्यासाठी तो लवकर व्हावा यासाठी आपण थोडं त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकून घेतो आहे, जेणेकरून हा कांदा लवकर होण्यास मदत होईल. हा याचा आस जास्त असला तरी चालेल आणि मीडियम आकारावरही आपण हे करतो, जास्त जर आपल्याला लवकर व्हायचं असेल. त्यानंतर हे आलं आणि लसणचं रेडीमेड पेस्ट आहे ते आपण टाकून घेतो आहे. आणि हे पेस्ट आपल्याला टाकल्यानंतर जे आहे तर मग पुन्हा एकदा आपल्याला इथे याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या आपण कापल्या होत्या, त्या हिरव्या 3-4 मिरच्या बारीक कट. यानंतर आपल्याला हे जो मसाला आहे आपण बघू शकता, तो अशा पद्धतीनंच स्टेप बाय स्टेप आपल्याला करायचा आहे, यामध्ये गडबड करून चालणार नाही. आणि यानंतर मग याचा महत्त्वाचा घटक म्हणजे आपण 2 टमाटर जे मोठ्या आकाराचे आहे, मीडियमपेक्षा मोठे, तर ते आपण या साईजचे कट करून घ्यायचे आहे, चॉप करून घ्यायचे आहे. आणि यामध्येच मग आपण जो आहे कोथिंबीर थोडा त्याची बरसात करणार आहोत, कारण कोथिंबीर हा सर्व मसाला झाल्यानंतर मग आपल्या बिर्याणीला खरी चव या माध्यमातून येते. आणि आपला मसाला होतोय की नाही याचं प्रमाण म्हणजे आपलं जे सर्व मसाला जो आहे कांदा वगैरे हा तेल सोडायला सुरुवात करतो आहे. त्यानंतर यामध्ये आपण 2 चक्री फुलं आणि 7-8 काळी मिरी आणि 3-4 विलायच्या आपल्याला हिरव्या विलायच्या, बडी विलायची असेल ती टाकली तरी चालेल, 4 आपण हिरव्या वेलची टाकतो आहे. कारण जे खडे मसाले आणि इतर बिर्याणी मसाला आपण टाकणार आहे त्यामध्ये एक वेगळी जी रंगत आहे आणि वेगळा खुशबू जो आहे तो आपल्या बिर्याणीला मित्रांनो येणार आहे. आपण बघू शकता की आपला आता मसाला जो आहे तो तयार होतो आहे आणि या पद्धतीनं हे सगळं आपल्याला वेळ लागेल. आणि हा बिर्याणी मसाला आपला रेडीमेड जो आहे तो सुहाना बिर्याणी मसाला आपण या ठिकाणी एक पुडी घेतो आहे 10 रुपयावाली.
तर ते अर्धा किलो राईससाठी हा मसाला एवढा आपल्याला पुरेसा होतो. त्यानंतर आपला हा जो आहे तो सावजीचा मसाला आपण घेतो आहे, तो 1-1.5 चम्मच आपल्याला टाकायचा आहे. जास्त मसाल्याची यामध्ये बिर्याणीमध्ये गरज नाही. त्यानंतर 2 चम्मच आपण हळद घेतो आहे आणि त्यानंतर 3 चम्मच आपण या ठिकाणी जे आहे ते तिखट घेतो आहे, कारण राईस आहे, राईसमध्ये थोडं आपण तिखट जे आहे तर ते जास्तच वापरलं तरी हरकत नाही, परंतु अति जास्त वापरू नका, कारण इतर मसाले पण आहेत. हे विदर्भामध्ये चालतं, तर आपल्या परिस्थितीनुसार आपण यामध्ये मसाला सोडायचा आहे. आता बघू शकता आपण की आपला मसाला छान असा आता शिजला आहे आणि त्याने पाणी देखील सोडलेलं आहे, सगळा तो मेल्ट झालेला आहे. तर मग एकदा पुन्हा त्याला आपण मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीनं बिर्याणी जर आपण बनवली निश्चितपणे सगळ्या स्टेप लक्षात घ्यायचे. त्यानंतर पुन्हा आपला जो कोथिंबीर आहे, ते जे गंठन जे आहे त्या दांड्या म्हणतो आपण, त्याच्यासोबत आपण टाकला आहे. आणि मग ते आपण सर्व याच्यामध्ये जे आहे पुन्हा आपण आपलं मीठ जे आहे ते 2 ते 2.5 चम्मच टाकतो आहे, कारण पहिले आपण जे आहे तर ते जे कांदा होता नाही थोडं मीठ घेतलं होतं, पुन्हा आपल्याला वरून या ठिकाणी मीठ घ्यायची गरज नाही. त्यानंतर भिजू घातलेले जे तांदूळ आहे मित्रांनो ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आपण 2च शिट्या होऊ देणार आहोत, कारण तांदूळ आपले पहिले 15 मिनिट भिजलेले आहे, म्हणून ही काळजी आपण घ्यायची आहे. आणि मग आता यानंतर जे दही आहे आपलं, कारण दही आपण फोडणीमध्ये टाकलं नाही, त्यानंतर आपलं ते दही फाटलं नाही पाहिजे, म्हणून आपण आता त्यासोबतच क्रॉसमध्ये साईडला दही टाकून ते तांदूळासोबत मिक्स करत आहोत. 5 मिनिट पूर्वी जरी टाकलं, 2 मिनिट पूर्वी तरी चालेल ते, परंतु एकदम ज्यावेळेस आपण कांदा वगैरे टाकतो त्यावेळेस ते दही टाकायचं नाही आहे. आणि मग आता यानंतर जे दही टाकल्यानंतर जे आहे तर आपण यामध्ये पाणी जे आहे, पाण्याचं प्रमाण हे किती असलं पाहिजे तर ते देखील महत्त्वाचा एक यामधला टप्पा आहे. यामध्ये आपण आता जे उरलेले तांदूळ होते त्यामध्ये पाणी टाकून घेतो आहे आणि यामध्ये मग आपले जे फ्राय केलेले एग्ज आहेत मित्रांनो ते एग्ज आपल्याला टाकायचे आहेत आणि ते कुकरच्या चारही बाजूनी आपल्याला टाकायचे, एका ठिकाणी न टाकता. आणि त्यावरती मग जो तांदूळ आहे आपण तो थोडा खालचा मसाला आणि तांदूळ तो असा चम्मचने जो आहे तो पळीने आपल्याला वर घ्यायचा आहे. आणि मग पुन्हा यामध्ये जर पाणी आपल्याला कमी वाटत असेल तर 1 ते 1.25 बोट पाणी यामध्ये बस होतं. आणि ह्या मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायचं, म्हणजे 2 बोटापर्यंत पाणी आपण यामध्ये घेऊ शकतो. पुन्हा आपण यामध्ये कोथिंबीर तिसऱ्यांदा टाकतो आहे आणि कोथिंबीरचं जे आहे टाकल्यानंतर मग आपण आता या ठिकाणी पाणी आपण टाकून घेतो आहे. आणि पाणी आपण बघू शकता या पद्धतीनं आपण ते चेक करून घ्यायचं आहे किती पाणी त्याला गरजेचं आहे. तर यानुसार आपली जी बिर्याणी आहे ती आता झाकण आपण यामध्ये लावून घेण्यापूर्वी एकदा पाणी थोडं आपण 1 कपभर टाकलेलं आहे. आणि आता मग कुकर आपण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या आपल्या या बिर्याणीला देऊया. निश्चितपणे एक छान पद्धतीची आपली बिर्याणी या ठिकाणी तयार होईल. आणि 2 शिट्ट्या झाल्यानंतर मग आपण सर्व करायला घेऊया.
तर मित्रांनो, आपल्या आता 2 शिट्ट्या ह्या झालेल्या आहेत. तर ह्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण आता कुकर काढून घेऊया आणि मग आपली बिर्याणी आपण सर्व करून घेऊया. बघू शकता आपण की या पद्धतीनं ती तयार झालेली आहे. फक्त काढत असताना अंड तुटणार नाही ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीनं ते सर्व करून आपल्याला आपल्या बिर्याणीचा एन्जॉय करायचा आहे. अशा पद्धतीनं निश्चितपणे एकदा घरी करून बघा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर व्हिडिओ तर पाहता परंतु सबस्क्राईबही करायला विसरू नका, कारण अशा पद्धतीचे नवीन नवीन रेसिपीज आपल्या चॅनलवर येत राहतील. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तो शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.